नमस्कार फ्रेंड्स, परत एकदा आपल्या Healthy Tips Marathi चॅनलमध्ये. जिरे, बडीशेप आणि ओवा वापरण्याचे अनेक फायदे आहेत. तिन्ही पदार्थ सहज घरात उपलब्ध असतातच. खरं तर आपल्या घरीच कित्येक औषधं उपलब्ध असतात, फक्त आपल्याला त्यांचा वापर माहीत असावा लागतो. यासाठी आम्ही Healthy Tips Marathi चॅनलच्या माध्यमातून आपल्याला अशी आरोग्यवर्धक माहिती देत असतो. जिरे, ओवा आणि बडीशेप यांचं मिश्रण पचन आणि वजन कमी करण्यास मदत करत असते. यासोबतच या औषधी मिश्रणाच्या वापराने सर्दी आणि घसादुखीपासून आराम मिळेल. ह्याचे फायदे आणि उपयोग याबद्दल सविस्तर माहिती घेऊया. पहिला आहे, कमी करा तुमचं कोलेस्ट्रॉल. जिरे, बडीशेप आणि ओव्याचं पाणी प्यायल्याने कोलेस्ट्रॉल आणि शरीरातील अतिरिक्त चरबी कमी होण्यास मदत होते. जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर हे आयुर्वेदिक मिश्रण तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरू शकतं. याशिवाय यामध्ये कॅलरीचे प्रमाणही खूप कमी आहे. दुसरं आहे, डायबिटीज संतुलित ठेवा. जिरे, ओवा आणि बडीशेप खाल्ल्याने तुमच्या रक्तातील साखरेचं प्रमाणही नियंत्रित राहील. या व्यतिरिक्त हे मिश्रण नियमित घ्याल तर सांधेदुखीतही खूप आराम मिळतो. तिसरं आहे, पोटाच्या समस्यांवर गुणकारी. बडीशेप, ओवा आणि जिरे हे तिन्ही पदार्थ पोटाच्या समस्यांसाठी खूप फायदेशीर आहेत. यामध्ये फायबर आणि अँटीऑक्सिडंट्स आढळतात, ज्याच्या मदतीने ते पचनसंस्था मजबूत करत असतात. यासोबतच ओवा आणि जिऱ्याच्या सेवनाने अपचन, बद्धकोष्ठता आणि गॅसची समस्या दूर होते. तुम्ही दिवसातून दोन ते तीन वेळा हे मिश्रण घेऊ शकता. चौथा आहे, रोगप्रतिकारक शक्ती वाढवा. हिवाळ्यात लोकांना खोकला, सर्दी, घसा खवखवणे अशा समस्यांना सामोरे जावे लागते. अशा स्थितीत शरीराची रोगप्रतिकारक शक्ती चांगली असेल तर तुम्ही या आजारांपासून दूर राहू शकता. जिरे, ओवा आणि बडीशेप हे तिन्ही सर्दी आणि खोकला बरा करण्यासाठी प्रभावी आहेत. यासोबतच जिरे आणि ओव्याचा प्रभाव गरम असतो, जो तुमचा खवखवणारा घसा बरा करण्यासाठी खूप आवश्यक आहे. पाचवा आहे, ब्लड प्रेशर नियंत्रणात ठेवा. उच्च रक्तदाबामुळे शरीरातील सोडियमचं प्रमाण वाढतं. ह्यावर बडीशेप आणि जिरं यांचं मिश्रण खूप आरोग्यदायी आहे. या मिश्रणात पोटॅशियम, मॅग्नेशियम आणि जीवनसत्वे मुबलक प्रमाणात आढळतात. तुमचा बी पी नियंत्रणात राहतो, त्याचवेळी ते कोलेस्ट्रॉल देखील वाढू देत नाही. कोलेस्ट्रॉल कमी असणं उच्च रक्तदाब कमी करण्यासाठी खूप महत्त्वाचं असतं. जिरे, ओवा आणि बडीशेप यांचा वापर कसा कराल? एक आहे, जिरे, ओवा आणि बडीशेप भाजून पावडर बनवा. तुम्ही सकाळी आणि संध्याकाळी जेवणानंतर ही पावडर चमचाभर खाऊ शकता. दुसरं आहे, सकाळी रिकाम्या पोटी जिरे, ओवा, बडीशेप यांचं पाणी प्या. यामुळे तुम्हाला अपचन आणि गॅसची समस्या होत नाही. हा उत्तम उपाय आहे. तिसरा आहे, तुम्ही डाळी आणि भाज्यांमध्ये जिरे, ओवा आणि बडीशेप घालू शकता. त्यामुळे प्रोटीनचं पचन सहज होतं आणि जेवणाला चवही येते. चौथा आहे, तुम्ही माउथ फ्रेशनर म्हणून जिरे, ओवा आणि बडीशेप मिश्रण वापरू शकता. पाचवा आहे, तुम्ही पाण्यात जिरे, ओवा आणि बडीशेप उकळून पाणी पिऊ शकता. जिरे, ओवा आणि बडीशेप यांचे मिश्रण खाण्यात काहीही नुकसान नसलं तर त्याचं संतुलन प्रमाणात वापर करणं अत्यंत आवश्यक आहे. जास्त प्रमाणात खाल्ल्याने बद्धकोष्ठता आणि गॅसची समस्या देखील होऊ शकते. तसेच तुम्हाला कोणत्याही प्रकारची ॲलर्जी असल्यास तुमच्या जवळच्या डॉक्टरशी संपर्क साधावा.